नाव जगन्नाथ. आठव्या वर्षी हातात आली झोळी. जगन्नाथ नावाचा मुलगा गटारगंगेच्या काठावर लहानसा मोठा झाला. डासांच्या मच्छरदाणीमध्ये वाढला. कुत्र्या मांजरांच्या संगतीनं उष्ट्या पत्रावळी चाटून खाल्ल्या. परंतु मात्र तो शिक्षणापासून कधीच वंचित राहिला नाही. माधुकरी मागून मागून त्याने खूप शिक्षण घेतलं आणि एके दिवशी त्याला मागणं आलं. त्या मागण्यामध्ये माणूस श्रीमंत होता खूप. तो म्हणाला, हुंडा बिंडा आपल्याला काय नको. तरीही सासऱ्यानं मोटर दिली घेऊन, 40,000 दागिन्याचे बंगला दिला बांधून. मगही पानासारखे आता मऊ मऊ सुख आले. जगन्नाथाला टक्कल पडले, त्यात एक मूल झाले. एकूण चार मुलं झाली. तीन बढत्या मिळाल्या. जगन्नाथाला पोट सुटले, त्यात चौथी बढती आली. जगन्नाथ झाला डॅडी, बायको त्याची मम्मी. न चुकता क्लबात खेळू लागली रम्मी. जगन्नाथ सकाळीच उठून ऑफिसला निघून जाई आणि संध्याकाळी उशिरानं फायली घेऊन घरी येई. नेहमीच्या सवयीनं नटून थटून मग ती त्याच्याजवळ जाई आणि तुपाळ जिलबीसारखं सुलथुलीत सुख देई. दिवसा तो काम करे, दिवसा ती रमी खेळ. त्याचे दोन खूप मोठे झाले. दोन म्हणजे शरीर. त्याचे दोन खूप वाढले आणि बँकेमध्ये खूप पैसे भरी. काम करता करता एक दिवस त्याला शिंक आली. काम करता करता एक दिवस त्याला शिंक आली आणि हालचाल हृदयाची अचानक बंद झाली. तात्पर्य, जगन्नाथ तसाच टॅबलाजवळ मेला. पण समाजाच्या दृष्टीनं एक भिकारी झोळी घेऊन आलेला कोठे बरं गेला. बायका पोरांच्या पुढं तो जगलाच नाही, पलीकडे तो जगलाच नाही. दुसऱ्यासाठी जगतो ना तो जगतो आणि स्वतःसाठी जगतो ना तो केव्हाच मरून जातो. अशा प्रकारचा जगन्नाथ स्वतःच्या पोराबाळांचाच फक्त चार काडक्यांचा संसार केला. इतरांची घरकुलं त्याने कधी मोठी केली नाही. असा जगन्नाथ जरी श्रीमंत होता तरी समाजाच्या दृष्टीनं एक भिकारी झोळी घेऊन आलेला कोठे
कुठे बरं गेला.
वा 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 वा, क्या बात है, वा.
Very good, very good.
छान आहे ना?
वा, सुंदर साहेब, सुंदर, खरंच सुंदर.